हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe friends. तर आज free online blouse class चा दिवस आहे
बेचाळीस. तर आपण मागील एक्केचाळीसमध्ये पेपर कटिंग बघितली होती. ठीक आहे, थ्री टक्स blouse ची पेपर कटिंग आपण बघितलेली आहे. तर आता आपण करणार आहोत कापड कटिंग. त्यामध्ये बाही कटिंग मी तुम्हाला दाखवली नव्हती, तर आता आपण बाही कटिंग ही डायरेक्ट करणार आहोत कापडवरती. तर चला बघूया आपण थ्री टक्सची कंप्लीट कापड कटिंग.
आहे बाही कटिंग. तर बाही जी आहे ही साडेसहाची आहे बघा, म्हणजे सहा इंच आहे. ठीक आहे, तर ह्या बाजूला आपण बंद बाजू घेतलेली आहे चार, ह्या बाजूला ओपन बाजू आहे, कपडा तसा असल्यामुळे येणार आहे. तर सहा इंच आहे, तर साडेसहा वरती आपण मार्क करणार आहे. तर बघा इथे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतो. ठीक आहे, त्यामुळे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतल्यामुळे साडेसहा वरती आपण इथे मार्क करणार आहोत. तर बघा इथे मार्क करून घेतला. त्यानंतर आता आपल्याला इकडच्या बाजूला चौथा भाग टाकायचा आहे. बाहीचा चौथा भाग आहे नऊ इंच. ठीक आहे, तर नऊ इंच वरती मार्क केलं. ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की कुठे कुठे एक एक इंच आपल्याला वाढवायचं, खाली घ्यायचं. तर इथे एक इंच खाली घेऊया, इथे एक इंच खाली घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता इथे आपण टाकणार आहोत कॅप हाईट. तर कॅप हाईट आहे अडीच इंच. ठीक आहे, त्यानंतर इथे सुद्धा एक इंच वरती घ्यायचं. ठीक आहे, आणि त्यानंतर इथे सुद्धा एक इंच वरती घ्यायचं आहे. ठीक आहे, बघा इथे सरळ लाईन केलं. त्यानंतर ह्या दोन्ही ह्या दोन्हींना रेषा मारून घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर आता ह्या दोन्हींचा आपल्याला इथे मध्य काढायचा. साडेसात आहे, तर साडेसातचा मध्य पावणे चार. आता पावणे चारचा पुन्हा एकदा मध्य काढायचा, तर दोनला एक रेषा कमी, इथे सुद्धा तसाच मध्य काढायचा. ठीक आहे, तर आता हे झाल्यानंतर हे दोन्ही जे आहे हा एक इंच वरती आणि हा पॉइंट मिळवून घ्यायचं. ठीक आहे, हे बघा. त्यानंतर इथे आता आपल्याला इकडे अर्धा इंच खाली घ्यायचं आहे इकडे. ठीक आहे, आणि इकडे अर्धा इंच आतल्या बाजूला घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं, असं राऊंड करून घ्यायचं, सेफ देऊन घ्यायचं गोलवा बघा. ठीक आहे, त्यानंतर हे कटिंग करायचंय. तर आता कटिंग कसं करायचं दाखवून देते. बघा, सुरुवातीला इथून कट करायचं चौथे भाग, ठीक आहे. त्यानंतर इथे बघा जसं एक इंच आहे ते वरती तसा सरळ घ्यायचा आहे. त्यानंतर हा बाहेरील भाग कट करायचा, त्यानंतर पुन्हा हा बाहेरील भाग कट करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आता हे ओपन करून घ्यायचं आणि ओपन झाल्यानंतर दोन पदरचा फक्त हा अर्धा गोल आपल्याला कट करायचा. ठीक आहे. तर बघा अशी आपली ही बाही कटिंग झालेली आहे. हे बघा, तर आता आपण बाही कटिंग झालेली आहे. आता आपण कापडवरती कटिंग करून घेऊया. तर बघा मी असं ठेवून घेतलं. ठीक आहे, थोडंसं एक्स्ट्रा ठेवणार आहे दोन्ही बाजूला, खाली वर सगळ्या बाजूला एक्स्ट्रा ठेवलं. त्यानंतर कटिंग करून घेणार. तर बघा अशी ही आपली बाही कटिंग झालेली आहे. तर बघा फ्रेंड्स, आता आपल्याला इथे हा जो आपण पाठीमागील भाग कट केलेला आहे तर तो आपल्याला जसा आहे तसा ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि जसं आहे तसं सेम आपल्याला इथे मार्क करायचं. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला कटिंग करायचं आहे. तर आता हा जो गळा आहे तो हा फक्त गळा मला सहाचा घ्यायचा आहे, कारण की इथे मी बघा मला पाठीमागे ना काठापासून डिझाईन बनवायची आहे, त्यामुळे इथे गळा फक्त मी सातचा घेणार आहे. ठीक आहे, सातचा गळा असणार आहे आपला, म्हणजे साडेसहाचा आहे. अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतो गळ्यामध्ये, त्यामुळे मी इथे सातचा गळा हा घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला आहे तसंच कटिंग करून घ्यायचं आहे. डायरेक्ट सुद्धा तुम्ही इथे सहाचा गळा टाकून कट करू शकता, पण इथे काठापासून डिझाईन बनवायची आहे, तर डिझाईनच्या वेळी मी इथे ग-, गळा कटिंग करणार आहे. तर आता आपण पहिले अस्तर कटिंग करून घेऊया. अस्तर कटिंग झालेलं आहे, आता आपण blouse कटिंग करून घेऊया. आता हा पाठीमागील भाग आपण त्यावरती ठेवून घ्यायचं आणि जसं आहे तसं थोडंसं एक इंच एक्स्ट्रा ठेवायचा कपडा आणि आपल्याला तिथे ते कटिंग करायचं आहे. ठीक आहे.
ठीक आहे, तर आता हा पाठीमागील भाग आपला रेडी झाला. पुढील भाग कट करण्यासाठी जसं आहे तसं आपण इथे ठेवून घेणार. ठीक आहे, मी सुरुवातीला हा कापड क कटिंग करून घेतला होता. ठीक आहे, बघा त्या मापानुसारच इथे कटिंग मी करून घेतलेला आहे. त्यानुसार आता मी इथे मार्क करून घेते जसं आपलं आहे तसं. पॉईंट आहे, पॉईंटवरती पॉईंट देऊन घेणार. हे बघा, इथे ऑलरेडी मी थोडंसं होल करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथे पॉईंट देईल आपल्याला हेल्प होते. इथे होल नाही आहे बघा, इथे होल करून घेते. ठीक आहे, त्यानंतर तिथे सुद्धा होल करून घेतला, तिथे मी पॉईंट देऊन घेणार. हे बघा, ते इथे सरळ, इथे पण सरळ आणि इकडे तिरकस. आता बघा इथे इथे आपण झिरो पॉईंट पंच्याहत्तर, इथे झिरो पॉईंट पंच्याहत्तर मार्क करू व्यवस्थित तिथे आपण ते करून घेणार. ठीक आहे, कटिंग करून घेणार आहोत. हे बघा, प्रेस पट्टी सुद्धा इथे बसत आहे. पाठीमागील जो भाग होता तसंच मी इथे मार्क केलं सेम. ठीक आहे, तर इथे मार्क करून घेतल्यानंतर आता आपण जसं आहे तसं कटिंग करून घेऊया. इथे ही जी ही जी आहे ती करेक्ट आहे, त्यामुळे इथे थोडीशी अशी आपल्याला नंतर कट मारायचा. इथे जिथे आपण घेणार आहोत ना तिथे कट मारला. इथे सुद्धा फ्रंटला कट मारायचा आहे, जिथे आपला टक्स येणार आहे ना तिथे थोडंसं कट मारायचं, म्हणजे स्टिचिंगच्या वेळी आपल्याला ते इझी जातं. ठीक आहे, हे बघा जसं आहे तसं मी व्यवस्थित ते कटिंग करून घेणार आता. ठीक आहे, आता हा झालेला आहे बघा पुढील भाग. आणि तुम्हाला हा भाग इकडे हवा असेल तर असं ठेवायचं आहे एकावर एक आणि टॅप करायचं आहे. हे ऑलरेडी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, पण पुन्हा एकदा सांगून देते. असं टॅप करायचं आहे म्हणजे काय होतं, इकडचं इकडे ते मिळतं ना, कारण की आपण दोन्ही साईड सुद्धा एकत्र स्टिचिंग करू शकतो. त्यानंतर आता आपण प्रेस पट्टी कटिंग करून घेऊया. हे स्टिचिंगच्या वेळेस मी तुम्हाला दाखवणार आणि व्यवस्थित जसं आहे तशीच प्रेस पट्टी आपण कटिंग करतो.
तर फ्रेंड्स, आज आपण बघितलं आहे पूर्ण कापड कटिंग, त्यामध्ये टक्स पॉईंट वगैरे मी तुम्हाला सांगून दिले, त्यानुसारच तुम्हाला मी पुन्हा आपण बाही कटिंगसुद्धा सेपरेट बघितली आहे. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टिचिंग मी तिथे कंप्लीट दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, share करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.